सुप्रभात विद्यार्थी मित्र. मागील तासिकेला आपण स्वरसंधी व त्यांचे प्रकार अभ्यासले. या तासिकेला आपण व्यंजनसंधीचे प्रकार अभ्यासणार आहोत. वाक्यातील जोडाक्षरे होताना पहिला व्यंजन व दुसरा स्वर किंवा दोन्ही व्यंजन असतील तर त्याला व्यंजन संधी असे म्हणतात. म्हणजे जोडाक्षर होत असताना पहिल्या शब्दातील शेवटचे अक्षर आणि दुसऱ्या शब्दातील पहिलं अक्षर जेव्हा एक स्वर आणि दुसरा व्यंजन असेल किंवा दोनही व्यंजने असतील तर होणाऱ्या संधीला व्यंजन संधी असे म्हणतात. आता या व्यंजन संधींचे आपण नियम अभ्यासूया. पहिला नियम असा आहे की पहिल्या पाच वर्गातील अनुनासिकांशिवाय कोणत्याही व्यंजनापुढे कठोर व्यंजन आले असता त्या पहिल्या व्यंजनाच्या जागी त्याच्याच वर्गातील पहिले कठोर व्यंजन होऊन संधी होतो. त्यालाच प्रथम व्यंजन संधी असे म्हणतात. या ठिकाणी आपण उदाहरण पाहूया. विपत्काल, विपद अधिक काल बरोबर. या ठिकाणी पहिल्या शब्दातील शेवटचं अक्षर द आणि दुसऱ्या शब्दातील पहिलं अक्षर क म्हणून द अधिक क बरोबर त, म्हणून त अधिक क म्हणून या ठिकाणी विपत्काल हा जोड शब्द तयार झालेला आहे. त्याचप्रमाणे वाक्पती, वाक अधिक पती हा पोटशब्द तयार झालेला आहे. त्यामध्ये येणारी अक्षरे पाहूया आपण. पहिल्या शब्दातील शेवटचं अक्षर ग आणि त्यामध्ये मिसळलेलं आहे प, दुसऱ्या शब्दातील पहिलं अक्षर प, म्हणून क अधिक प बरोबर प, म्हणून वाक्पती हा जोडशब्द तयार झालेला आहे. त्यानंतर दुसरा शब्द पाहूया, षटशास्त्र. षटशास्त्र हा जोडशब्द तयार होण्यासाठी पोटशब्द असा आहे षड अधिक शास्त्र. पहिल्या शब्दातील ड आणि दुसऱ्या शब्दातील श म्हणून ट अधिक श बरोबर श, म्हणून ष षटशास्त्र हा जोड शब्द तयार झालेला आहे. दुसरं उदाहरण पाहूया.
क्षुत पिपासा, क्षुत अधिक पिपासा, ध अधिक प ही दोनही व्यंजन आहेत म्हणून त अधिक प प म्हणून क्षुत पिपासा हा शब्द तयार झालेला आहे. ह्यालाच प्रथम व्यंजन संधी असं म्हणतात. त्यानंतर दुसरं पाहूया, दुसरा नियम पाहूया व्यंजनसंधीचा. पहिल्या पाच वर्गातील कठोर व्यंजनापुढे अनुनासिकाखेरीज स्वर किंवा मृदू व्यंजन आल्यास त्याच्या जागी त्याच वर्गातील तिसरे व्यंजन येऊन संधी होतो, त्याला तृतीय व्यंजन संधी असे म्हणतात. तिसरे व्यंजन आले येते येते म्हणून त्याला तृतीय व्यंजन संधी असे म्हणतात. उदाहरणार्थ अब्ज हा शब्द आपण पाहूया. अब्ज यामध्ये पोटशब्द आहे अप अधिक ज, म्हणजेच पहिल्या शब्दातील प आणि दुसऱ्या शब्दातील ज म्हणून ब ब अक्षर तयार झालेलं आहे व त्यामध्ये ज मिळाल्यामुळे ज म्हणून अब्ज हा जोडशब्द तयार झालेला आहे. त्यानंतर दुसरं उदाहरण पाहूया. वाग्विहार, यामध्ये पोटशब्द आहे वाक अधिक विहार, मग क अधिक व बरोबर ग झालेला आहे आणि त्यामध्ये व मिसळल्यानंतर ग्व म्हणून वाग्विहार हा जोडशब्द तयार झालेला आहे. त्यानंतर तिसरं उदाहरण पाहूया. आझादी, अच अधिक आदी, यामध्ये च अधिक आ बरोबर ज अधिक आ म्हणून जा म्हणून अजादी हा जोडशब्द तयार झालेला आहे. तसेच वागीश्वरी, वाक अधिक ईश्वरी, यामध्ये क अधिक ई बरोबर ग अधिक ई म्हणून वागीश्वरी हा जोडशब्द तयार झालेला आहे, म्हणून याला तृतीय व्यंजन संधी असं म्हणतात. त्यानंतर पुढचा नियम आपण पाहूया. पहिल्या पाच वर्गातील कोणत्याही व्यंजनापुढे अनुनासिक आल्यास पहिल्या व्यंजनाबद्दल त्याच्याच वर्गातील अनुनासिक व्यंजन येऊन संधी तयार होतो. मग या ठिकाणी बघूया आपण, मूळ शब्द आहे वाक्निश्चय. आता ह्याचे आपण फोड करूया, पोट शब्द पाहूया. वाक अधिक निश्चय, मग पहिल्या शब्दातील क आणि दुसऱ्या शब्दातील न म्हणून वांग अधिक न म्हणून वांगनिश्चय हा जोडशब्द तयार झाला. तसंच षटमास. षटमास ह्या ठिकाणी षट अधिक मास म्हणून ट अधिक म बरोबर न झालेला आहे आणि त्यामध्ये म मिसळल्यानंतर षण्मास हा शब्द तयार झालेला आहे. त्यानंतर दुसरं उदाहरण पाहूया. सन्मती. यामध्ये सत अधिक मती, मग त अधिक म बरोबर न आणि त्यामध्ये स म मिसळल्यानंतर सन्मती हा जोड शब्द तयार झालेला आहे. तसंच जगन्नाथ, जगत अधिक नाथ म्हणून त अधिक न म्हणून जगन्नाथ ही अनुनासिक संधी आहे. त्यानंतर पुढचा नियम आपण पाहूया की त ही व्यंजन संधी या व्यंजनापुढे च छ आला तर त बद्दल च होतो. दुसरा ज आणि झ आल्यास त बद्दल झ होतो. तिसरा नियम असा आहे की ट आणि ठ आल्यास त बद्दल ट होतो आणि ल आल्यास त बद्दल ल होतो. श आल्यास त बद्दल च होतो व पुढील शचा छ होतो. यामध्ये आपण उदाहरण पाहूया. सच्चरित्र. यामध्ये सत अधिक चरित्र, त अधिक च बरोबर च अधिक च म्हणून सच्चरित्र हा शब्द जोड शब्द तयार झालेला आहे. त्यानंतर सज्जन, सत अधिक जन हा पोटशब्द आहे. त अधिक ज बरोबर ज अधिक ज म्हणून सज्जन हा शब्द तयार झालेला आहे. नंतर तट्टिका, तत् अधिक टीका, त अधिक ट बरोबर ट अधिक ट म्हणून तट्टिका हा जोडशब्द तयार झाला. नंतर तल्लीन, तत् अधिक लीन म्हणून त अधिक ल बरोबर ल अधिक ल हा म्हणून तल्लीन. या ठिकाणी विद्यार्थी मित्र हो, तुम्ही लक्षात घ्यायचं आहे की जेव्हा दुसऱ्या पोटशब्दामध्ये दुसरा जो शब्दातला पहिला अक्षर जे आहे हे पहिलं अक्षर डबल आल्यामुळे त्या ठिकाणी जोड शब्द तयार होताना तो ज, च, ट, ल अशा प्रकारे तो आलेला आहे. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्यायची आहे. त्यानंतर सच्छिच्छ, सत अधिक शिष्या म्हणून सच्छिष्य हा शब्द तयार झालेला आहे. त्यानंतर पुढचा असा नियम आहे की म पुढे स्वर आल्यास तो स्वर म मध्ये मिसळून जातो. व्यंजन आल्यास म बद्दल मागील अक्षरावर अनुस्वार किंवा बिंदू येतो. उदाहरणार्थ समाचार, सम अधिक आचार. तसंच संगती, सम अधिक गती म्हणून स वरती अनुस्वार आलाय संगती. पुढचा नियम आहे सहावा, छ पूर्वी ऱ्हस्व स्वर आला तर दोहोमध्ये च हा वर्ण येतो. उदाहरणार्थ रत्नछाया, रत्न अधिक छाया म्हणून रत्न छाया. या ठिकाणी च हा सायलेंट असल्यामुळे या ठिकाणी च छाया म्हणजे श ला च जोडला गेलेला आहे. त्या तसेच शब्द छल, शब्द अधिक छल म्हणून शब्द छल, च हा यामध्ये सायलेंट असल्यामुळे शब्द छल हा शब्द तयार झालेला आहे. तर विद्यार्थी मित्र हो, या ठिकाणी आपण स्वव्यंजनसंधी आणि त्यांचे सहा नियम अभ्यासले. आता आपण विसर्गसंधी पाहूया. विसर्गसंधीचे नियम आपण पाहूया. विसर्ग हे स्वरादी असतात. विसर्ग हे स्वरानंतर येतात. पहिला वर्ण विस विस विसर्ग तर दुसरा व्यंजन स्वर असतो. अशा या विसर्गसंधीचे नियम आपण पाहूया. विसर्गाच्या मागे अ हा स्वर येऊन पुढे मृदुव्यंजन आल्यास विसर्गाचा उ होतो व मागील अ मध्ये मिसळून त्याचा ओ होतो. उदाहरणार्थ मनोरथ म्हणून मनः अधिक रथ बरोबर मन अधिक उ अधिक रथ म्हणून मनोरथ हा शब्द तयार झालेला आहे. दुसरा नियम, विसर्गाच्या मागे अ आ खेरीज कोणताही स्वर असून पुढे मृदुवर्ण आल्यास विसर्गाचा र होऊन संधी होतो.
या ठिकाणी उदाहरण पाहूया. दुर्जन, धु अधिक जन म्हणजेच र हा या ठिकाणी सायलेंट असल्यामुळे दुर्जन हा जोडशब्द तयार झालेला आहे. त्यानंतर तिसरा नियम जो आहे हा वरील नियमाप्रमाणे विसर्गाचा र झाला पण अशा रच्या पुढे र हा वर्ण आल्यास पहिला रचा लोप होतो व त्यामागील स्वर ऱ्हस्व आल्यास दीर्घ होतो. उदाहरणार्थ नीरस, या ठिकाणी निः अधिक रस म्हणून विसर्गाचा र झाल्यामुळे नीरस हा जोडशब्द तयार झालेला आहे. चौथा व्यंजन विसर्गसंधीचा नियम, पदाच्या शेवटी स येऊन त्यांच्या पुढे कोणतेही व्यंजन आल्यास सचा विसर्ग होतो. आता बघूया आपण या ठिकाणी मनपटल, या ठिकाणी मनपटल हा जोडशब्द तयार झाला असला तर त्याची फोड जी आहे ती कशी होते बघूया. मनस अधिक पटल म्हणून सचा या ठिकाणी विसर्ग झाला आणि मन अधिक पटल म्हणजे मनपटल हा जोडशब्द तयार झाला. पुढचा पाचवा नियम असा आहे की पदाचे शेवटी र येऊन त्याच्या पुढे कठोर व्यंजन आल्यास त्या रचा विसर्ग होतो. मग बघूया अंतःकरण, यामध्ये कठोर व्यंजन आल्यामुळे काय झालेलं आहे, रचा विसर्ग झालेला आहे आणि म्हणून अंतःकरण हा जोडशब्द तयार झालेला आहे. विसर्गाच्या शेवटी पुढचा नियम आहे, विसर्गाच्या शेवटी ऐवजी येणाऱ्या रच्या मागे अ व पुढे मृदुवर्ण आल्यास तो र तसाच राहून संधी होतो. बघा शब्द पाहूया. पुनर्जन्म, या ठिकाणी कठोर व्यंजन र र आल्यामुळे त्या ठिकाणी पुनर्जन्म हा जोडशब्द तयार झालेला आहे. त्यानंतर सातवा नियम, विसर्गाच्या मागे अ हा स्वर असून पुढे क, ख, प, फ यापैकी एखादे व्यंजन आले तर विसर्ग कायम राहतो, मात्र पुढे अन्य स्वर आला तर विसर्ग लोप पावतो. लोप पावतो म्हणजे नाहीसा होतो. बघूया तेजपुंज, तेजः अधिक पुंज म्हणजे या ठिकाणी तेजः अधिक पुंजः या ठिकाणी विसर्ग विसर्ग जो आहे हा विसर्ग स्वर आल्यामुळे लोप पावलेला आहे. तसंच इत इत उत्तर म्हणजे इतः अधिक उत्तर. पुढे विसर्गाच्या मागे ई किंवा उ असून पुढे क, ख, प, फ यापैकी कोणताही वर्ण आल्यास विसर्गाचा क्ष होतो. उदाहरणार्थ निष्कारण, निः अधिक कारण, म्हणून विसर्गाचा क्ष झाल्यामुळे निष्कारण हा जोड शब्द तयार झालेला आहे. दुसरा शब्द आहे निपक्ष. या ठिकाणी हा अपवाद आहे. या ठिकाणी विसर्गाचा लोप पावला नाही आहे म्हणून निपक्षचं निपक्षच राहिलेला आहे. हा नियम अपवाद आहे. पुढे विसर्गाच्या पुढे च आणि छ आल्यास विसर्गाचा श होतो आणि त आणि थ आल्यास स होतो. उदाहरणार्थ मनस्ताप. या ठिकाणी मनः अधिक ताप यामुळे त आल्यामुळे दुसऱ्या शब्दातील पहिलं अक्षर त असल्यामुळे त्या ठिकाणी त चा स झालेला आहे आणि मनस्ताप हा जोड शब्द तयार झालेला आहे. पुढचा नियम आहे विसर्गाच्या पुढे श आणि स आल्यास विसर्ग वि विकल्पाने कायम राहतो आणि लोप पावतो. या ठिकाणी आपण शब्द पाहूया दुःशासन, दु अधिक शासन म्हणून दुःशासन हा जोड शब्द तयार झालेला आहे. तसंच निसंदेह, निः अधिक संदेह म्हणून निसंदेह हा जोड शब्द तयार झालेला आहे. अशा प्रकारे आज आपण स्वरसंधी, व्यंजनसंधी आणि विसर्गसंधी या तीनही संधींचा अभ्यास केलेला आहे. त्याचे जे काही नियम आहेत ते नियम सर्वांनी तोंडपाठ करायचे आहेत, कारण जर तुम्हाला नियम तोंडपाठ जमले तरच तुम्हाला संधी सोडवता येणार आहेत. तेव्हा सर्वांनी जी काही पी डी एफ पाठवलेली आहे त्या पी डी एफ आपल्या वहीत लिहून घ्यायची आहे आणि सर्व नियम तोंडपाठ करायचे आहेत. आणि आज त्याखालील मी तुम्हाला नमुना प्रश्न पाठवत आहे, ते नमुना प्रश्न सर्वांनी आपल्या वहीत सोडवायचे आहेत. धन्यवाद.